Good morning, welcome back to my new vlog. So रात्री ताई आपण ते आले आहेत घरी आणि आज त्यांच्यासाठी बनवणार आहेत आप्पे. छान असे आप्पे बनवले होते, रव्याचे इन्स्टंट आप्पे बनवले होते. आणि त्यानंतर जेवण वगैरेही सगळं रेडी होतं ऑलमोस्ट, चहा वगैरे सगळं नाश्ताही तयार होता. आणि ताई आप्पा आल्यानंतर urviचं खूप चालू असतं, ताई पोणे घालणं, आंघोळ घालणं, आप्पा सोडायला आणायला घेऊन येणं, हे सगळे कामं ते करतात. त्यामुळे त्याचं मला टेन्शन नसतं खरं तर, सगळे कामं ते करतात. ते आल्यानंतर urviचे म्हणजे तिला आवडतं आणि ती बोलते की नाही ताई आप्पा मला आप्पाच आले पाहिजे स्कूलमध्ये घ्यायला, मला ताईनेच आंघोळ घातली पाहिजे, असं काही असतं.
आता ताई आपण ते सगळे गेलेत खाली, थोडंसं राऊंड मारायला वगैरे गेलेत आणि ते आमचे एक रिलेटिव्ज राहतात त्यांच्याकडे गेलेत, हे घेऊन गेलेत urvi आणि सगळे गेलेत. मला आता 6:30ला कामावर बसायचं आहे. आज ते बोलले की आम्ही काय जेवायला बघू, जेवायचं त्यांचा प्लॅन बाहेरच आहे, कदाचित ते बाहेरच खातील. आणि मग माझ्यासाठी आहे थोडीशी भाजी, चपाती आहे, सकाळची भाजी आहे, भात लावला आहे आणि आंटी येतील तर भाकर करून जातील पाहिजे तरी एखादी. सो चला आता मी कामावर बसते, 6:30 वाजत आले. Stay tune. So इथे छान पूजा वगैरे झाली, वाजलेत 6:30.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी पण मग मी पोहे केले नाश्त्याला आणि आप्पांना पोह्याने ॲसिडिटी वगैरे होते, त्यामुळे मग थोडासा उपमा केला त्यांच्यासाठी. आणि आज आपण ताईन ते जाणार आहेत ठाण्याला.
कुठे चालली?
गावाला की ठाण्याला?
घाल ना स्लो क्रॉक्स बिक्स घाल काहीतरी. ती नको, ती त्याच्यावर नाही चांगली दिसणार. क्रॉक्स घाल साधी
कोणती तरी,
मग सँडल घाल ब्लॅक घालते का ती स्कूलची, मग घाल क्रॉक्स. सो सकाळी ताईन ते कुर्ला बोलते, ठाण्याला गेलेत आणि आमचा प्लॅन होता की आज संध्याकाळी आम्हाला जायचं होतं, संध्याकाळी म्हणजे दुपारनंतर. सो त्यांच्या बॅगा होत्या म्हणून ते तिकडेच ठाण्याला थांबणार होते. सो त्यांच्या बॅगा वगैरे तिकडे ठेवलं, ते ओलाने गेले आणि मग तिकडे बॅगा वगैरे ठेवणार होते ना आज दुपारून मग ते येणार होते गणेशदादा घेऊन. पण तिकडे गेल्यानंतर त्यांचा काही प्लॅन चेंज झाला, आप्पांना पण कंटाळा आला वाटतं ट्रॅव्हलिंग वगैरे करायचा. सो ते नाही बोललेत आणि मग मी सुशांत बोलले की मग तू ये आपण जाऊया. urvi पण ठाण्यालाच आहे, मग आता आम्ही चाललो आहे, बघू आता पुढे काय प्लॅन होतं काही माहीत नाही, बघू, फक्त चालली मी आता, ते मला माहीत नाही ते येतील की नाही येणार आहेत. So stay tune. पळत पळत आले आता खूप जोरात,
पळत पळत ट्रेन पकडली, फास्ट ट्रेन पकडायची होती म्हणून पळाली. आणि खूप दिवसानंतर ट्रॅव्हलिंग करते ट्रेनने, लोकलने. सो चला माझ्यासोबत कनेक्ट राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आता मी उतरली घाटकोपर स्टेशनला आणि ताई आपणचं त्यांचं पण अचानक ठरलं, ते पण बोलले ठीक आहे येतो गणेश दादा घेऊन येत आहे त्यांना. सुशांत मेहता इथे घाटकोपरला मंदिर त्यानंतर मग इथे सगळे भेटू, मग प्लॅन करू कुठे जायचं काय तुम्हाला कळेल. तोपर्यंत आता त्यांना थोडा टाईम आहे, तोपर्यंत मी इथे थोडा टाइमपास करते. मोबाईलला कवर बघायचं ते बघा, टाइमपास करते. दिवसांनी मी इकडे आले आहे घाटकोपरला. जेव्हा आम्ही कुर्ल्याला राहायचो ना तेव्हा माझं बऱ्याचदा व्हायचं तिथे राहून, पण आता खूप दिवसांनी आली आहे. सो छान छान असतं का घाटकोपरला, मार्केट छान आहे. दाखवते. असं काहीच मार्केट आहे. मला मोबाईलचा कवर बघायचा आहे.
शेयरिंग गणेश टॉकीज के सामने उधर एक स्टेशन के बाहर शाकी के सामने.
अय्यंगार बेकरीचा वास आला मस्त. ये इसमें का ही कलर है शायद ना?
ठीक है, नियॉन ग्रीन कलर है और ब्लैक एंड वाइट कलर है,
ये है मेरे पास, ये है.
चार कलर. वो 7 वाले पूरे.
700.
ये मैं दे वहाँ से एक ही
हाँ, एक ही कलर नहीं है. और वो येलो ये दिखाओ ना, वो ग्रीन वाला ओपन करो, ऊपर का दिखाओ कैसे.
हाँ, वो चिकन थोड़ी है, 900 रुपये का।
ये कितने का है?
ये 700.
700. कवर बघूया आपण मोबाईलला. सो इकडे असे शॉप्स आहेत, इथे ड्रेसेस आहे छान छान. हा बघा किती छान आहे. हे बघा, हा एक छान आहे. भैया ये कैसा है?
हाँ मैडम, उसका प्राइस हाँ बोलो 1150,
और ये सब कॉट सेट
850.
उसी चल रहा है, ये है. सो आता मी कवर घेतलाय मोबाईलला आणि सुशांत आले, त्यांचा फोन आलेला, ते बोलले तिकडे वरती आहे मेट्रो स्टेशनला. सो वरती चालली आहे मी. आता कवर काय माहिती कसा वाटतो त्यांना, आवडेलच कारण की सिम्पल आहे एकदम, काय झाकमॅक नाही घेतलाय मी. सो चला वरती जाते मी, भेटू. सो इकडे मेट्रो स्टेशनला जायला आहे. सुशांत इकडेच कुठेतरी थांबले.
कसं वाटतंय कवर?
कुठे घेतला कवर?
होतं तिकडे एक शॉप होतं.
कितीला? बंद कर मग.
चांगलं आहे का?
हा.
सो आता आम्ही आलो इकडे मेट्रो स्टेशनला आहे. ताईं ते येत आहे सगळे, गणेश दादा, ताई आणि आप्पा पण येत आहे, ते पण येत आहे सगळे. आधी नाही नाही बोलले, मी निघाली बरोबर सगळे निघून आले. मग आधी सगळ्यांनी कंटाळा केला होता, पण मी निघाली, मग ते पण बोलले असेल चला जाऊ आपण आता. तर वाट बघूया आपण. urvi ते पण तिकडे त्यांच्या बरोबरच आहे. urvi असेल, स्वराली असेल. स्टे ट्यून. इकडे शॉप होते,
चला मग दादा घेतोय तुम्ही.
बघू थोडंसं ज्यूस पिऊया.
कोणता पाहिजे गाजर?
मँगो. हा, इकडे मेट्रो स्टेशन आहे घाटकोपर. आता ताई आपण ते येत आहे आणि urvi ते पण आहे.
फक्त तुझाच आवाज येणार का?
ताई आपण ते आले.
या ब्रिजने यायचं या. मी तेच म्हणतोय, हा ब्रिज आहे.
ओ मॅडम, काय झालं? बॅग कोणती राहिली?
उतरून परत वर चढले ना.
बंद कर ना.
नीट नीट.
तिथं उतरल्यावर लागल.
आजीला दे स्वराली स्कॅन करून.
अरे ताई, तू मागे कर स्कॅन तिथे. तिथेच तिथे. अच्छा ये.
बापरे, मला वाटतं भीती वाटतं.
उलटा उलटा.
उलटा ताई, उलटा.
इथं इथं हा.
हा ये. झालं ना आता.
माझ्याकडे. हा, 3-3 मिनिटाला.
बिल्डिंगच्या वरतून, सॉरी.
नाही गेला नाही, इथून सारखे चालू असतात.
हा, अरे पहिल्यांदा एवढं जवळून बघितलंय.
काय?
हा,
हिला तुला कुर्ल्याला घेऊन जायला पाहिजे तिकडे कमानीला.
पहिल्यांदा बघितलं एवढं जवळून प्लेन मी.
आणि नाही तर ते बिल्डिंग झाला नाही तर कंटिन्यू दिसायचे.
तू कधी बोलली.
बरोबर येईल तोपर्यंत एखादं.
ते घाटकोपरला बिल्डिंग पण ते झालं. चार डबे.
का
नाही नाही, चार चार.
बाजूला पण जो पडपट. घाटकोपरवरून मरोळपर्यंत आम्ही मेट्रोने आलो आहेत. त्यानंतर पुढे कुठे जाणार आहेत, काय आहे आमचा प्लॅन, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सो पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, take care.